लाठीकाठीसाठी जा लागणारा वेत आहे तो वेताचं हे बघा पारवा, जे साली काढल्यात आपण बरोबर हा साली घेऊन जातोय. हे बघा, असे दोन पारवे आहेत जे या सालींचा उपयोग त्यांचं घर बांधण्यासाठी करतात. आणि सकाळपासून निरंतर सगळ्या साली इथून उचलून घेऊन गेलेत ते बऱ्यापैकी. आता थोड्या साली राहिलेत, त्या साली सगळ्या. हा वेत आहे, वेताचा वेल आहे हा, जो की आपण लाठीकाठी तलवारबाजीमध्ये हे करत असतो. देखा, हे दोघं पण येतात, एक झालं की एक. घे, हा घे, चल घे. गेला. असं हे सकाळपासून चालू आहे यांचं. आम्ही जिथं सराव करतो त्या ठिकाणी हे सगळे बघा, एक झालं की एक. लांबून आपण थोडंसं हे करू शूटिंग, कुठं जातात हे बघू आपण. हे बघा, असं पाणी वगैरे पिणार इथलंच हे पाणी. इथं राहिलं नाही का त्यांचं, इथं पाणी प्यायला ठेवलं होतं त्यांनी. या समोरच्या बिल्डिंगमध्ये घर बनवतात ते. आलं बाहेर, इकडंच येणार. हे बघा आला, इथं थांबला. ये चल या, आ आ आला. हे सगळं असं चालू आहे यांचं, सकाळपासून चालू आहे. आणि हे बघा, इथंच येतात, पाणी वगैरे पितात, आंघोळ करतात, खायला पण टाकत असते माझी मुलगी, ते खातात. आणि इथले सामान घेऊन वेताच्या साली असं घेऊन जातात. जे पाहिजे ते साल घेतात, एकदम नाजूक वगैरे जिवावता येईल अशी. हे.
इथे सगळं साठवतात आणि घर बांधतात. चला, कसं वाटलं व्हिडिओ तुम्हाला? आपल्या शिवकालीन युद्धकलेतल्या जी काय वेताची वेल आहे, त्या वेलाचा सालींचा उपयोग हे पक्षी कसे करतात बघा. म्हणजे आपल्या वेतांच्या जी काही लाठीकाठी आहे त्याचा उपयोग, त्याच्या सालींचा उपयोगसुद्धा पक्षी खूप छान पद्धतीने करतात. हे बघा, आलाच. आ आ गे. बघ, एवढे ओळखीचे झालेत पक्षी आता, हे भीत नाहीत अजिबात, येतात, त्यांना सगळं समजतंय. हे बघा, सकाळपासून हेच चालू आहे त्यांचं. सगळे जवळपास इतके साले नेले त्यांनी, हे खूप छान असं घर तयार करतील असं वाटतंय. पुढच्या व्हिडिओमध्ये शक्य झालं तर आपण तिथली व्हिडिओ पण बघण्याचा प्रयत्न करू. चला, जय श्रीराम.